निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज निवड साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन एक्स रे सुविधा डिजिटल इसीजी पल्स ऑक्सिमीटर इलेक्ट्रिक मधुमेह तपासणी व उपचार आयुर्वेदिक उपचार बालरोग चिकित्सा त्वचा रोग चिकित्सा श्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा निबुलायझेशन त्याचबरोबर तज्ञ डॉक्टरांच्या भेटी तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर पत्ता डोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्स च्या पाठीमागे विशेष जिल्ह्यात संविधा अंग्रजा चौथा आणि खेळ चौथ

प्रश्न ज्या जागा दिल्या त्या वेळेस जागा आल्या राष्ट्रवादी काँग्रेस हक्शांनी दहा जागा दिलं पण दहा तर आठ आल्या की जर टक्केवारी वगैरे किंवा दिवसात किंवा सोडला जो घेतला तर आज राष्ट्रवादी काँग्रेस करण्यात येतो पण आम्ही एक दोन तीन असं काही नाही आम्ही सगळेच एकत्र होणार लोकांसह जातो पाच वर्षाच्या हजी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला सहा मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीसपैकी एकवीस जागा दिली आणि याचा शे हे सामान्य जनतेला आहे खरंतर वागणं खचा मुद्दा राज्यासाठी असली वागणं खची नकली त्यावरनं सुद्धा राजकारण मला स्वतः त्याची काय माहिती जो आहे त्याचे काही जाणसाहेब असतील त्यांच्यामध्ये काही विभाग त्याचा दोन भाग होते एक गरचा भाग आणि गराचा खाई एक मुस्लिम समाजाची तिचा भाग एक साहेबांचा जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतंय की जगाच्या खाली मिसून खेळणार जो राहत होता त्यांचं कारण नसताना हल्ले झाले हे हल्ले करणाऱ्या करा होत नाही होतं असं दिसत नाही लहान लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टान सुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गायडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसावेत होईल आणि असे जे शिथ आहे ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने विधानसभेतसुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सर्वाधिक जागा असं वाटतं अंदाज मला असं मग सांगितलं की तीन पक्ष आम्ही एकच निवडणुकीला सामोरं जाणार आणि आमच्या ठिकाणची आणि आम आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना आली आहे ती एका विचाराने जायचं लोकांना फायदा द्यायचा आणि महाराष्ट्राचे फक्त सोडवण्याच्यासाठी प्रभावी काम करणारं सहसा ज्या राज्याला द्यायचं आणि त्याच्यात काही अभिनंदी फजून देणार नाही खरंच जागा वाटपाचा विचार केला तर किडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत मुद्दार साहेब महागे सगळेच करतात पण आम्हाला खाची आहे की आम्ही फक्त सोडू जसं व्यवसाय झालं मागणी होती पण एक इच्छा निर्णय झाले तसंच इच्छा होईल काही अडचर नाही आजकाल तर शुरू लोक प्रमुखदार संघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांची करणार आहात मग त्याच्या ठिकाणी इच्छुकांशी तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या इच्छा आहे आंबेगावमध्ये आहे खेडमध्ये आहे सार्वजनिकरित्या कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या सगळ्या जागा चांगल्या माणसाने विजयी झाल्या आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्याबद्दलची सुद्धा अभेच्छा असली तर काही चुकीचं नाही आणि त्यांना एकत्र बसू एक वाक्यता करू आणि लोकांना तुमच्या कधी काल सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच पावर पवारसाहेबांशी जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी असेल लोकांच्या सोडवून शक्यता आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खरं तर पुरी जिल्ह्यामध्ये किती जागा रस्त्यावर घेतला अपेक्षित आहे

ते पुन्हा पुन्हा सोडून जर परत येणार तर घेतलं जाणार का सापूर <laughs> गावात मोबाईल शोरूम चे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाइल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट शाकाहारी जेवणाची उत्तम सोय पत्ता साकूर चौफुली साकूर प्रोप्रायटर विकास किसन पवार